In 800 meters. Continue straight.
चला फायनली आम्ही चाललो आणि सिग्नल तर काय भेटतच चाललेत आम्हाला. आणि तू काहीतरी एक स्टोरी सांगत होतीस, काय एवढं लेट काय झालं तुला? काय कुठे तू गायब काय करत होतेस एवढे?
फोटो काढत बसलो.
फोटो काढ. मी ती आल्या आल्या थंडी आहे.
नाही हा? बेकार थंडी आहे.
नमस्कार गाववाल्याला. चला तर आज आम्ही चाललोय उतवा.
मेडिकल मेडिकल करायला.
कुठे झाली? हो, मेडिकल करायचं आहे, कारण visa process complete केल्यानंतर मग फिरायला काय वाटणार नाही, म्हणून पहिलं बोललो मेडिकल करूया. आज मेडिकल, उद्या फिंगरप्रिंट, ते CID ऑफिसला, आज मेडिकल सेंटरला आहे असं काय. आणि मी ऑफिसमधूनच आलो आहे, दुपारी घेऊन चाललो आहे तिला मेडिकल करायला. ड्रायव्हर येतोय, उबर पण तो ओळखीचाच आहे. मला लोकांना पैसे देण्यापेक्षा त्यालाच देऊया. सा
आलाय तो.
नाही व्ह्यू आहे. थंडी, हो थंडी जाम आहे आज बाहेर, हवा बिवा सुटले.
आवाज गार आहे.
आ हो, हवा आहे, हवा सुटले आहे ना म्हणून.
कुठली आपली?
आपली ही वाली सेकंड. फायनली आपली गाडी आली आणि आम्ही चाललो.
All set.
चला जाऊया आता फिरायला. फिरायला नाही,
मेडिकल.
मेन मॅडम तर गाप मागे.
Right. And then in 800 meters. Continue straight.
चला फायनली आम्ही चाललो आणि सिग्नल तर काय भेटतच चाललेत आम्हाला. लास्ट टाइम मी आलो होतो इकडे रूम बघण्यासाठी, रूम काय बघितली नाही कारण हे थोडंसं लांब चाललंय त्यासाठी. आणि हे कतार एअरवेजचं ऑफिस आहे. <laughs> मी इथे एक आहे काहीतरी बोलतात ना, तुम्हाला सांगेन एक स्टोरी कतार एअरवेजची काय आहे ती. अरे रे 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 रे, तो बघा, तो एअरवेजचा ऑफिस आहे.
Meters.
तसा हा रोड आम्हाला डेलीला आम्हाला कंटिन्यू आता होणारच आहे, कारण काय माहिती आहे, जर तुम्ही मतार कदीमला राहत असाल तर इकडे आपले Indian grocery shop, Indian restaurant खूप आहेत आणि आपली इकडची लोकं खूपच आहेत मतार कदीमला, पोरं तर भरपूरच आहेत.
Continue straight. Continue straight.
So येऊ आम्ही आता मतार कदीमला, आम्ही रोज कधी नाही कधीतरी येतच राहू.
हे वालं मतार कदीम मेट्रो स्टेशन. जे इथे राहतात दोहामध्ये त्या लोकांना माहितीच आहे काय काय आहे. तिकडे ते फॅमिली फूड सेंटर आहे, नंतर मग ते इंडियन स्टोअर आहे,
मॅगडी आहे.
असं काय गोष्टी आहेत. हो, मॅगडी बघा, मॅगडी आहे. खायचं माहिती नाही चिकन बिकन काय. असं काय चाललंय रोजचं आमचं. आजपासून सुरुवात आहे. तो काल आले, आज चाललोय मेडिकल करायला. Then उद्या परवा आम्ही जाऊ फिंगरप्रिंटसाठी. असं काय बघू, जसं जसं काय होत जाईल सांगू. लक्षात आहे हा, लक्षात आहे होतो तुझ्या डिरिंग रोडचा लुलू. सीरिंग या डिरिंग रोड आहे, कोणसा सीरिंग रोड आहे? डिरिंग ना. हां, ते बघा तिथे आम्ही आलो होतो, आई मी आणि उतू आलो होतो या लुलू हायपर मार्केटला.
लास्ट शॉपिंगला इथे आलो.
हो, लास्ट शॉपिंग या लोकांची इथूनच केली होती. तो लुलू. आणि आता आम्ही चाललो पुढे. हा, पहिले लुलू खोला था इधर. आणि मेन काय माहिती आहे, ह्या लुलूच्या आजूबाजूला जे लोक राहतात ना ते सगळे आपले इंडियन लोकच जास्त आहेत. तिथे एक तर गुजराती सोसायटीच बनवून ठेवले. तू काय बोलतोय, काय प्रवास कसा काय झाला तुझा?
हा. कालचा.
हो, <laughs> चांगला आला?
In 1 kilometer,
छान झालं एकदम.
हो हो, छान झाला.
turn right.
आणि तू काहीतरी एक स्टोरी सांगत होतीस, काय एवढं लेट काय झालं तुला? काय कुठे तू गायब काय करत होतीस एवढे?
फोटो काढत बसलो.
फोटो काढ. हो, मी ती आल्या आल्या
नाही, निघालो आणि ट्रॅफिक मध्ये जास्त वेळ झाला, पण वाजले किती ते आम्ही बघितलं नाही.
<laughs> मी नंतर येऊन तिचा मोबाईल बघितला.
फोटो वगैरे काढले.
अरे बापरे, 50-100 फोटो आहेत त्या मोबाईल मध्ये.
हा, थोडं एवढे नसतात.
काय एवढे एवढेच आहेत, तू कट केलेस म्हणून delete केले ते लगेच गायब.
In 200 meters, turn right.
तर बघा, म्हणजे लोक काय सांगितलंय, 3 तास आधी या तुम्ही एअरपोर्टला, कारण लेट नको होण्यासाठी. मॅडम का तू किती प्लेन मध्ये लागलंय तिकडे ऑलरेडी
6:45ला लाईनला आली मी.
Turn right.
6:45ला आणि 7.
ते पण माहिती ना आता कुठे, म्हणजे ते एच मध्ये जायचं होतं.
हा.
ए पासून सुरुवात केली, B C D सगळीकडे विचारत विचारत मग एक बोलला की एच मध्ये जा.
<laughs> फुल लेट झाले, पूर्ण लेट.
डायरेक्ट गेले. 6:45ला तो अनाऊन्स केला त्यांनी, दोहा लास्ट, कोण आता राहिलंय?
हा.
मी बोलली मी आहे.
<laughs>
मग त्याने ओपन केलं.
अशी अशी आमची उतू आहे.
काउंटर हे केलेलं, लॉग आउट केलेलं.
चला तर फायनली आली इकडे. खूप किती 5 महिने झाले मी विजासाठी खूप म्हणजे खूप आल्यापासून मी विजासाठी ट्राय करतोय, बट काय मिळतच नव्हतं. मी प्रोसेस सांगेन तुम्हाला काय आहे प्रोसेस ती, बट सध्या माझ्या पहिला आयडिया आल्यानंतर ती प्रोसेस सांगेन, आधी नाही सांगणार. ओके, कारण <laughs> विजा बाबा भेटणं मुश्किल आहे सध्या.
बंद आहेत ना.
In 800 meters, right.
चला, असं काय रोड आहे मस्तपैकी फुल. आणि हे समोर आहे ते स्टेडियम आहे अल्तुमामाचं फुटबॉल स्टेडियम.
दिसेल दिसेल पुढे. इंडस्ट्रियल एरिया अल्ममोरा बघा. रोडच्या बाबतीत क्लास आहेत. आणि हा एक घर बघा कसं आहे, जबरदस्त ना, कसला आहे
जबरदस्त ना, फुल मूवी मस्त आहे.
भाऊ.
पाकिस्तानी या ड्रामामध्ये दाखवत ना सेम तसंच.
In 200 meters.
हा आहे अल्तुमामा
Keep right.
Football stadium. बघा केवढा मोठा आहे अल्तुमामा. चला.
Keep right.
आणि इकडे घर बघा कशी मस्त मस्त बांधलेत ना एकदम.
अल तुमामा.
इकडच्या घरांचं वैशिष्ट्यच एकदम भारी आहे.
In 200 meters.
एक असं villa type, bungalow type, off white आणि व्हाईट.
Keep left.
बघा सगळ्या घरांना कलर बघा कसे आहे.
Keep left.
का ते कलरफुल म्हणून काही दिसतच नाही.
काय माहिती इकडे कलरफुल काहीच नाही आहे. एक स्टँडर्ड त्या लोकांनी ठेवलंय वाटतंय.
त्यांच्या गव्हर्नमेंटचाच रूल असणार आहे, नाही तर सगळं झॅगमॅग झॅगमॅग करून टाकलं असतं.
In 800 meters. Keep left.
चला, हा अंडरग्राऊंड चाललाय, सही आहे. केवढा आहे तो अंडरग्राऊंड, इकडून तिकडून आहे.
मध्ये मध्ये ओपन आहे म्हणून, नाही तर भरपूर मोठा झाला असता.
हो.
भारी आहे टनल. गोल
असं काहीच
In 200 meters.
आहे वाटतं पुरा.
पुरा गोलच आहे वाटतंय. हो
Keep left.
चला आलो बाहेर. आणि अब शायद आगे से जाके यू Turn रहेगा, ऐसा ही है ना?
Exit right.
हाँ, ये वाला है शायद, इधर ही ये साइड वो साइड कुछ है,
In 400 meters.
ये है ना? हाँ
लास्ट टाइम आलेलं तिथं नाही काय?
Exit right.
तिथेच आहे. हा काय त्या साईडला आहे, लांब कुठे, जवळच आहे.
मला लांब का वाटत?
आणि या साईडला काहीतरी हे आहे, पाण्याचं आहे का पेट्रोल पंप काय,
पाण्याचं आहे.
पानी नहीं, पेट्रोल।
पेट्रोल काय ना, ऑइल अँड गॅसचं आहे सर.
पेट्रोल आहे.
उधर से सफाई होके इधर आता है, उधर से सीलिंग।
हा इधर आता है.
हा गॅस.
हा एक आहे वकूदचं आहे ना पेट्रोल,
Exit right. In 800 meters.
वकूद. Okay चला,
Make a U-turn.
वकूद वकूद. ते बघा मस्तपैकी आज तुम्हाला अशीकडचं काहीतरी दाखवलं, इंडस्ट्रियल एरिया.
In 200 meters.
आणि हे खूप लांब आहे, इकडे मेट्रोचं काही एक्सेस नाही आहे, मेन ते इश्यू आहे.
Make a U-turn.
आलो Medical commission डिपार्टमेंटमध्ये, हेच आहे.
200 meters. Turn right.
पार्किंग बघा केवढी पार्किंग मोठी आहे इकडे. आलो आम्ही फायनली. <laughs> ओके, गेली ती. बसायसाठी इथं टेबल आहे, टेबलवर बसूया, इथे तिथे बसूया. <laughs> असं काय आहे विजा, जर तुम्ही इकडे एंटर केलात म्हणजे फॉर एक्झाम्पल आता एक हया विजा आहे आणि दुसऱ्या सुद्धा काही विजा आहेत. एक नॉर्मल जर पर्सनल विजा असेल, तुमच्या मेट्रासमधून जर विजा असेल ना, तर तुम्हाला मेडिकल करणं कंपल्सरी आहे. आज काय झालं काय कळत नाही, क्लायमेट फुल चेंज, हवाच एवढी सुटली आहे ना विचारू नका. आवाज येते की नाही कळत नाही. आणि हा फॅमिली मेडिकल सेंटर आहे, इथे फक्त लेडीजच अलाव आहे. बघा लेडीजच जाणार आतमध्ये आणि हे सेंटर आहे. हे बघा फुल हवा आहे आज. आणि हा मी सावलीत बसलो तर थंडी लागते, उन्हातच बसावं लागतंय कारण थंडी पण खूप आहे ना. सावलीत बसलो तर थंडी लागायला लागली <laughs> म्हणून उन्हात येऊन उभा राहिलोय. आणि बाजूला हायवे आहे आणि गाड्या तर फायरिंग एक नंबर आहे गाड्यांची, आवाजच आवाज येतोय. गारटलो मी इथे, थंडी एवढी लागते आहे ना विचारू नका. <laughs> हवाच सुटले फुल. आजच हवा असायला पाहिजे होती. बरोबर 1.5 तासांनी आली ती बाहेर. मी इथं पागल झालोय.
गर्दी होती.
गर्दी होती इथं, थंडीने मेलोय मी.
थंडी बेकार आहे.
पागल हवा सारखी हवा लागतंय इथं. जाम गर्दी होती. आता बरोबर आज केलास की नाही का अर्धा ठेवून आलेस?
आतमध्ये गर्दी. एक्सरे आणि ते दोनच लिहिलेलं.
हा मग तेच तेवढं केला ना, <laughs> नाही तर मागच्या सारखी ठेवून येशील.
तेच केलं हा. एकच ब्लडच देऊन आलेली फक्त.
<laughs> चला आपला ड्रायव्हर आहे का गेला बघूया पहिला. हरवलेला इयरिंग कसा काय?
अरे काढायला.
हा चले गए आप क्या है? हा थंडी आहे.
हा, बेकार थंडी आहे.
उबर बुक केलीत.
एवढी थंडी.
गाळताना मला म्हणलं ऊनच का लागत एवढा ऊन पडलं,
मी इथं 1.5 तास बसलाय, तू विचार कर.
वाट लागली असेल.
मग इथं 1.5 तास मेलो. फुल थंडी आहे. चल ये, चल जाऊया. आली. कचऱ्याचा डबा बघ तू, कचऱ्याचा डबा बघ किती क्लीन आहे.
तेच ना, आणि वाटतंय तरी तो कचऱ्याचा डबा
वाटतंय तरी तो कचऱ्याचा डबा आहे, नाही वाटत ना.
मला कचऱ्याचा डबा असतो.
<laughs> आणि तू बघ कुठे उभी आहेस.
तिला
उभी राह उभी राह.
घालताना पूर्ण स्किनची वाट लागली.
इथं
ऊन पण जात नाही,
आता ऊन लागतच नाही बॉडीला.
झाडं पण आहेत ना जवळ.
झाड ना, आणि हा ओपन स्पेस आहे ना.
इकडे जाऊ का तिकडे जाऊ?
एवढी थंडी आहे. अरे हा आहे कुठे? बहुत ठंडा है. कहाँ से पाकिस्तान? पाकिस्तान से.
उबर एक्सेप्ट ही नहीं करेगा जब तक लिमोजीन ना हो.
हाँ चलेगा. चला, फायनली मेडिकल झाली आणि आम्ही चाललो.
आता बरं वाटतं आतमध्ये आल्यावर. पूर्ण असं हे झालंय ताट.
<laughs> काय
काय लुलू इथं चल.
इकडं काय?
हा रस्ता आपण इथंच येतो ना लुलूला. हा रस्ता जवळ मगाशी काय एवढं लांबून नेला त्याने.
कुठून आपण त्या साईडने गेलात ना, आता इकडनं आतून आलो म्हणून.
हा तो महाजवळ आहे,
सेम, आता तुला माहिती आहे ते सेम आहे रोड.
तो लांब होता रोड, हा खूप जवळ आहे. इथं आपण रोज चालत नाही काय यायचो,
हा माहिती आहे. आता आपण सरळ सरळ आलात म्हणून. मग अशी आपण त्या साईडने गेलो, बाहेरून फिरत नाही गेलो, बरोबर गेलो.
खूप फिरत गेलो ते.
सेमच लोकेशन आहे ना. ह्याच्यात गुगल तुला जो लोकेशन टाकेल तोच आहे. ह्याच्यात उबर कसा जिथून जवळून तुला येईल जाता येईल तसं उबर देत राहतात. आगे से राईट लेलो असं आहे. चला आलो आम्ही, लगेच आलो. फुकट 1.5 तास मी त्या थंडीत मेलो. हो मग 1 वाजता आपण घरून निघालो होतो, वाजले 3:30.
तो 2.5 तास झाले. आजा आजा.
आई शपथ, एवढी ट्रीटमेंट कशी काय? काय राहिला नाही. ओ <laughs> चला जाऊया आता घरी. मेडिकलचं झालं आणि उद्या परत जायचंय. हो आई शपथ. <laughs> आता आता लिफ्ट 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 पण हे येते. चला, बंद पण करा हे. अरे, तो मधला आहे.
कुठला बंद आहे?
<laughs> बघ.
तोच आहे बंद करायचा.
हा काय, तो ओपन आहे.
बंद.
बंद बा, तू तू बोलशील ते तर खरं.